नमस्कार मंडळी, पोटावरची चरबी कमी करणं हे अनेकांसाठी एक मोठं चॅलेंज असतं, बरोबर ना? पण खरंच हे इतकं अवघड आहे का? चला, आज आपण काही एकदम सोपे, प्रभावी घरगुती उपाय बघूया. हे उपाय सिद्ध झालेल्या सल्ल्यांवर आधारित आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे घरच्या घरी अगदी सहज करता येण्यासारखे आहेत. असंच होतं ना, आपलं वजन कधी वाढतं हे अनेकदा आपल्या लक्षातच येत नाही आणि मग जेव्हा लक्षात येतं तेव्हा ते कमी करण्यासाठी खूपच जास्त मेहनत घ्यावी लागते. पण एक चांगली गोष्ट आहे, योग्य दिशेने टाकलेली छोटी छोटी पण सातत्यपूर्ण पावलं ती एक मोठा बदल नक्कीच घडवू शकतात. तर मग पाहूया पहिलं पाऊल काय आहे. चला तर मग आपल्या सगळ्यात पहिल्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो म्हणजे आहारातले बदल. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, कितीही व्यायाम केला ना तरी योग्य आहाराशिवाय चरबी कमी करणं जवळपास अशक्यच आहे. हाच आपल्या या मिशनचा मूळ पाया आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? चरबी कमी करण्याची अनेक प्रभावी हत्यारं आपल्या स्वयंपाकघरातच दडलेली आहेत. हो, कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, दालचिनी या गोष्टी फक्त जेवणाची चवच नाही वाढवत, तर त्या आपलं मेटाबॉलिझम वाढवतात, शरीरातली सूज कमी करतात आणि फॅट बर्न करायला ॲक्टिव्हली मदत करतात.
तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जेवणातलं मीठ कमी करायला हवं. आता असं का? कारण जास्त मीठ म्हणजे शरीरात जास्त सोडियम आणि त्यामुळे शरीरात पाणी साचून राहतं, ज्याला आपण वॉटर रिटेन्शन म्हणतो, आणि मग पोट फुगल्यासारखं वाटतं. फक्त मिठाचं प्रमाण थोडं जरी कमी केलं ना तरी ही सूज कमी व्हायला लगेच मदत होते.
आता जसं मिठाचं आहे तसंच साखरेचं. साखरेवर पण नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. आहारात साखरेचं प्रमाण जितकं शक्य आहे तितकं कमी करा. त्याऐवजी नैसर्गिक गोडव्यासाठी गूळ किंवा मध वापरा. हा एक खूपच हेल्दी पर्याय आहे.
ओके, तर काही गोष्टी कमी करण्याबद्दल आपण बोललो. आता आहारात तीन पॉवरफुल गोष्टी ॲड करूया. पहिलं, रोजच्या जेवणात दही ठेवा, पचनसंस्थेसाठी एकदम उत्तम. दुसरं, रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी प्या, यामुळे मेटाबॉलिझमला चालना मिळते. आणि तिसरं, खास पोटाच्या चरबीसाठी रोज सकाळी कच्च्या लसणाची फक्त एक पाकळी खाण्याची सवय लावा. चला, आता किचनमधून थोडं बाहेर येऊया आणि आपल्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे जाऊया, जीवनशैलीतील सवयी. कारण बघा, फक्त योग्य आहार घेऊन चालणार नाही, त्याला योग्य सवयींची जोड देणंही तितकंच किंबहुना जास्तच महत्त्वाचं आहे. आपण नेहमी आहार आणि व्यायामाबद्दलच बोलतो नाही का? पण चरबी कमी करण्याचं एक असं सिक्रेट वेपन आहे ज्याकडे आपलं खूपदा दुर्लक्ष होतं, आणि ते म्हणजे पुरेशी झोप. हो, चांगली झोप आपली पचनक्रिया सुधारते, हार्मोन्स बॅलन्समध्ये ठेवते आणि त्यामुळे चरबी जमा व्हायलाच देत नाही. म्हणून 7 ते 8 तासांची शांत झोप ही ऑप्शनल नाहीये, ती गरजेची आहे, आवश्यक आहे.
पण इथे एक प्रश्न येतोच की फक्त पुरेशी झोप घेऊन काम भागेल का? तर याचं उत्तर आहे, अजिबात नाही. विश्रांती जेवढी महत्वाची आहे तेवढीच शरीराला हालचालीची, व्यायामाचीही गरज असते.
आणि व्यायाम म्हणजे लगेच जिममध्ये जाऊन तासन तास घाम गाळायलाच हवा असं काही नाहीये. सुरुवात अगदी सोपी करा. रोज सकाळी थोडं फिरायला जाण्याची सवय लावा. शरीर आणि मनाच्या बॅलन्ससाठी योगा करा. आणि हो, खास पोटावर लक्ष केंद्रित करायचं असेल तर नौकासन हे आसन बेस्ट आहे. आणि आता आपण येऊया आपल्या शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे. ते म्हणजे दिवसभरातील छोटे छोटे नियम. हे नियम आपल्या प्रयत्नांना एक योग्य दिशा देतात आणि त्यामुळेच आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतात.
दिवसाची सुरुवात योग्य झाली की अर्धी लढाई जिंकल्यासारखं असतं. त्यामुळे सकाळचे हे दोन नियम नक्की पाळा. एक, उठल्याबरोबर कोमट पाण्यात मध किंवा लिंबू मीठ घालून प्या. हे शरीराला आतून क्लीन करतं आणि मेटाबॉलिझम सुरू करतं. आणि दोन, त्यानंतर लगेच कच्च्या लसणाची एक पाकळी खा. ह्या दोन्ही गोष्टी मिळून दिवसाची सुरुवातच फॅट बर्निंग मोडमध्ये होते.
आता जशी दिवसाची सुरुवात महत्वाची, तसाच दिवसाचा शेवटही. रात्रीचे काही नियम आहेत. झोपण्याच्या कमीत कमी 2 तास आधी जेवा. जेवण नेहमी हलकं फुलकं असू द्या. तेलकट, मसालेदार पदार्थ शक्यतो टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवणानंतर ती आपली छोटीशी शतपावली असते ना, ती करायला अजिबात विसरू नका. पचन एकदम मस्त होतं.
तर आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा सारांश काय? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की सातत्याने केलेले छोटे छोटे बदलच मोठे आणि टिकणारे रिझल्ट्स देतात.
थोडक्यात सांगायचं तर यशाची गुरुकिल्ली या तीन गोष्टींमध्ये आहे: आहारातले मूलभूत बदल, एक ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आणि काही पॉवरफुल डेली रुटीन्स. जेव्हा या तिन्ही गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हा पोटावरची चरबी कमी होणं हे फक्त शक्यच नाही, तर ते अटळ आहे.
तर मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्या उपायांपैकी अशी कोणती एक सवय आहे जी आजपासून किंबहुना आत्तापासून सुरू करता येईल? विचार करा, कारण सुरुवात करणं हेच सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे.